हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर भाऊबीज दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ खूपच सर्व लेट येत आहेत, पण हा मी भाऊबीजचा व्हिडिओ आहे तो पहिल्यांदा पोस्ट करते, कारण बाकीचे सर्व व्हिडिओ टाकेपर्यंत हा व्हिडिओला पण खूप लेट होईल, त्यामुळे पहिल्यांदा हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. आणि इथे स्वामीची पहिलीच भाऊबीज आहे आणि तिच्या स्वामीच्या काकांची मुलगी आहे ही, ती त्याला ओवाळायला इथं आली होती आणि छान आता याची इथं भाऊबीज वगैरे चालली होती. त्याच्यानंतर इथं माझ्या घरी श्री पण आला होता आणि दीदीचं आणि माझं सासर एकाच गावी असल्यामुळे दीदी पण दिवाळीला इकडेच आली होती. काय मला गावी येणार हे माहीत नव्हतं, त्यामुळे श्रीला मी काहीच गिफ्ट वगैरे आणलं नव्हतं, कारण तो कोल्हापूरला आल्यावरच मी त्याला तिथे स्वामीच्या बड्डेला जेव्हा ती येणार होती तेव्हाच त्यांना गिफ्ट वगैरे काहीतरी द्यायचं असं ठरलं होतं. त्यामुळे त्याला मी काही घेऊन गेली नव्हती, पण अचानक ती तिथे आल्यामुळे त्यालाही ओवाळून वगैरे घेतलं. आणि स्वामी अजिबातच राहत नव्हता खाली, कारण खूपच रडत होता आणि तो कोणाकडेही गावी गेल्यावर जातच नव्हता, सारखा माझ्या अंगावरच वगैरे राहत होता. त्यामुळे सारखं त्यालाच घेऊन मला राहावं लागत होतं. बाकीच्यांना भाऊबीज करताना मला काही व्हिडिओ बनवताच आला नाही, कारण स्वामी खूप रडत होता, त्यामुळे मी पटपट असं त्यांना ओवाळून वगैरे घेतलं. आता माझ्या काकांचा मुलगा इथेही आला होता आणि माझे दोन छोटे दीर आहेत, त्यांना पण मी भाऊबीज आणि रक्षाबंधन करते, त्यांचा पण मला व्हिडिओ वगैरे घ्यायचा होता, तो पण घेतला नाही. आणि माझ्या दिरांचा मुलगा आहे, त्याला पण परीकडून भाऊबीजचं वगैरे मीच करते, त्यामुळे त्यांचाही मला व्हिडिओ काही घेताच आला नाही, कारण स्वामी एवढा रडत होता की मला व्हिडिओ करायचं राहूनच गेलं. आणि त्याच्यानंतर इथे छोट्यांची भाऊबीज झाली होती, त्याच्यानंतर ही मोठी सर्वजण बसली होती भाऊबीजसाठी. यांना सख्खी बहीण नाही आहे, पण यांच्या काकांच्या मुली आहेत. आता यांच्या तीन काका आहेत ना, त्यांच्या तीन मुली आहेत, 6 जणी असतात, पण ह्यावेळी दोघीच जणी होत्या, बाकीच्या काही आल्या नाहीत. त्याच यांना दरवर्षी रक्षाबंधन आणि भाऊबीज वगैरे करत असतात. आणि यांच्या सख्खी बहीण नसली तरी यांचं नातं खूप छान आहे, सगळं भाऊ बहिणी खूप मिसळून वगैरे राहत असतात. खूप छान यांचं बॉन्डिंग वगैरे आहे. पहिल्यांदा ओवाळून वगैरे घेतले होतं ते त्यांच्या 3 नंबर काकांची मुलगी होती आणि ह्या आहे ते त्यांच्या मोठ्या काकांची मुलगी होती. इथं पहिल्यांदा त्यांनी ओवाळून वगैरे सर्वांना एकदमच घेतलं आणि त्याच्यानंतर यांनी पण सर्वांना एकदम ओवाळून वगैरे घेतलं.
इथं हे सर्वजण रक्षाबंधन आणि भाऊबीज दिवशी सर्वजण एकत्र वगैरे जमतात आणि एकत्र जमल्यामुळे खूप एकामेकांबद्दल खूप मस्ती वगैरे चालली होती. एकामेकांबद्दल काही नाही काही बोलणं वगैरे चाललं होतं आणि खूप अशी मजा आली होती. मी शक्यतो प्रत्येक वेळी इथं नसते. मला आता 3 वर्ष तर आठवते मी सलग गावीच आली नव्हती. आणि याच्या अगोदर पण जास्त कुठे कधी आलेली मला आठवत पण नाही आहे. पण एक दोनदा यांची भाऊबीज असताना मी होती इथे. पण प्रत्येक वेळी बघते ही खूप मस्ती वगैरे करत असतात. आणि त्यांना मी सांगितलं होतं मी तुमचा व्हिडिओ करते आहे आणि यूट्यूबला टाकणार आहे, लाईव्ह चालू आहे असं सांगितलं होतं. तेव्हा थोडंफार हे गप्प बसले होते, नाहीतर खूप मस्ती वगैरे करत होते. या दोन रक्षाबंधन आणि भाऊबीज या दोन सणामुळे खूप ही जणं खूप एकत्र अशी आलेली असतात आणि खूप छान वाटतं. ही एकत्र आल्यावर खूप मजा मस्ती वगैरे करतात आणि खूपच असं छान वाटलं. अगोदर मला गावी यायला वगैरे खूप कंटाळा येत होता, पण गावी आल्यावर खूपच भारी वाटलं, कारण काही मला ह्यावेळी कंटाळा अजिबात आला नव्हता, कारण सर्वजण एकत्र होती. खूप मस्ती वगैरे आम्ही केली. गावाला असंच कधी मधी वगैरे गेलं ना तर खूप कंटाळा येतो, पण कुठल्या सणानिमित्त काय कार्यक्रम असेल तर असं आम्ही गेलो ना तर सर्वजण आम्ही एकत्र वगैरे जमलो असतो, तर तेव्हा काही कंटाळा येत नाही, खूप मजा वगैरे येतं, कारण सर्व एकत्र असतात त्यामुळे. आणि ह्यावेळी आम्ही गावाला बरोबर 8 दिवस राहिलो होतो, पण आमचे 8 दिवस कधीच निघून गेले कळलेच नाही. खूप मजा वगैरे आली होती गावाला. यांचं सर्वांचं मस्ती मजा वगैरे बघून ना आणि यांची भाऊबीज वगैरे बघून थोडंसं मनामध्ये वाटत होतं मला पण, मी पण माझ्या माहेरी गेली असती तर खूप मजा वगैरे आली असती. असंच आम्ही पण बहिणी वगैरे एकत्र जमतो ना तेव्हा आम्ही पण खूप मजा वगैरे करतो, खूप अशी बोलणं वगैरे मस्ती चाललेली असते. पण थोडंसंच मनाकडे जरासं वाईट वाटत होतं, कारण मला माझ्या घरी जाता आलं नाही. त्यामुळे मला थोडं घरच्यांची आठवण वगैरे आली होती, भाऊची वगैरे आठवण आली होती मला. आणि ह्यावेळी कसं दीदी पण सकाळी जाऊन आली होती आणि मला सांगितलं पण होतं ती चालली वगैरे म्हणून. आणि मी भाऊसाठी जे गिफ्ट घेतलं होतं ते पण मला द्यायला भेटलं नाही, त्यामुळे थोडं आणि वाईट वाटलं होतं, कारण दीदी घरी गेली होती आणि द्यायला पण भेटलं नाही. त्यामुळे घरच्यांची थोडी आठवण आली होती मला जास्तच इथे. त्याच्यानंतर यांची ह्यांनी गिफ्ट म्हणून इथं एकाने तांबे आणि एकाने ताट दिलं होतं ना, त्याच्यावरून पण यांची खूप मस्करी चालली होती. एक जण म्हणत होता आम्हाला इथं जेवायलाच वाढतं, कोण म्हणत होतं आम्हाला फरा वगैरे भरून द्या आम्ही घरी घेऊन जातो, अशी यांची इथं मस्करी वगैरे चालली होती. आणि यांना खाण्यासाठी फरा वगैरे दिला होता, पण गोड म्हणून इथे त्यांना शेवयाची खीर बनवली होती, त्यामुळे इथे सर्वजण शेवयाची खीर वगैरे खात होती. आता शेवयाची खीर वगैरे खाऊन झाल्यावर आता सर्वजण एकत्र जमली होती, त्यामुळे सर्वांचे फोटो वगैरे काढायचं चाललं होतं. कुठलं फंक्शन असू दे म्हटलं पहिलं फोटो वगैरे येतातच, त्यामुळे इथे सर्वांनी फोटो वगैरे काढले.
भाऊबीज वगैरे झाली, त्याच्यानंतर लहान मुलांनी वगैरे फटाके वगैरे वाजवायला सुरुवात केली आणि व्हिडिओचा शेवट आता फटाक्यांनी केला. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.